नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, महाराष्ट्र सेट परीक्षा वर्षातून एकदा आपल्याला होताना दिसून येतं. आपल्याला जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन द्यायचं आहे तर नक्कीच आपल्या सगळ्यांना माहीत असावं की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर आहेत, एक पेपर वन आणि एक पेपर टू. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, येणारे जी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे ते पंधरा जूनला आपल्याला होताना दिसून येणार आहे. याचा अर्थ समोर येणारे जे काही आपल्याकडे चार ते पाच मंथ बाकी आहे, या पर्टिक्युलर महिन्यांमध्ये आपल्याला दोनही पेपरला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे, जेणेकरून आपण बघा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर आहे आणि दोनही पेपरला विद्यार्थी मित्रांनो समान वेटेज आपल्याला दिसून येते. तर येणारा जो काळ आहे किंवा जे काही वेळ आपल्याकडे राहिलेला आहे या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये आपण संपूर्ण सिलेबस कव्हर करून योग्यरित्या एक्झामिनेशन जे आहे ते क्वालिफाय होऊ शकतो का, असा जर प्रश्न आपल्या मनामध्ये आहे तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हा जो व्हिडिओ लेक्चर आहे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण समोर येणारे जे काही वेळ आहे, जे काही पाच महिने आपल्याकडे राहिलेला आहे, या पाच महिन्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे पेपर वन आणि पेपर टू असा दोनही पेपरचा आपल्याला संयुक्तरित्या अभ्यास कसा करावा, त्यासाठी वेळेचं नियोजन आपण कसं करायला हवं, युनिटचं नियोजन आपण कसं करायला हवं, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ठीक आहे. सो नक्कीच आपल्याला नोटिफिकेशन आलेली दिसून येत आहे आणि पंधरा जूनला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हे वर्षातून एकदाच होतं. जे विद्यार्थी Maharashtra set examination obviously assistant professor पदाकरिता वर्षातून एकदा आपल्याला होताना दिसून येतं. यामध्ये दोन पेपर आहे, एक पेपर वन आणि एक पेपर टू. ठीक आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया की पेपर वनचा आपल्याला स्टडी कसं करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण पेपर वनमध्ये मॅक्सिमम स्कोअर करू शकतो आणि त्यामुळे आपला पेपर टू जो आहे या पेपर टूवर खूप जास्त प्रेशर राहणार नाही, भार आपल्याला द्यायचं नाही आहे. ठीक आहे. सो नक्कीच आता फेब्रुवारीपासून आपण बघत आहोत की समोर चार ते फोर ते फाईव्ह मंथ्स आपल्याकडे आहे. ठीक आहे. या चार ते पाच मंथमध्ये आपल्याला काय काय असं अभ्यास करावं लागेल. ठीक आहे. सो टोटल पेपर एक आहे. ठीक आहे. पेपर वन टेन युनिट्स आहे. ठीक आहे. हे टेन युनिट्स जर आपण विचार केलेलं तर या टेन युनिट्समधून थ्री युनिट आपल्याला मॅथ रिलेटेड दिसून येणार आहे. ठीक आहे, तर मॅथ रिलेटेड जे युनिट आहे त्याचं तुम्ही डेली बेसिसवर प्रॅक्टिस करा. आता इथे काय करा विद्यार्थी मित्रांनो, एकही दिवस तुम्ही स्किप करू नका. ठीक आहे, एकही दिवस आपल्याला स्किप करायचं नाही की आज नाही, ठीक आहे उद्या करूया, ठीक आहे उद्या नाही परवा करूया, परवा नाही त्यानंतर करूया, ठीक आहे हा प्रॉब्लेम मला येत नाही म्हणून आपण सोडून द्यायचं, असा प्रकार टाळा. ठीक आहे, आपल्याला पी वाय क्यूज बघा, म्हणजे मागील फाईव्ह इयर्समध्ये हा जो पर्टिक्युलर मॅथ आणि रिझनिंगचा भाग आहे, या मॅथ आणि रिझनिंगमध्ये कशा टाईपचे प्रश्न विचारलेले आहे, ठीक आहे, याचा टाईप बघा. ठीक आहे, जर विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम येतो बा मॅथ या भागामध्ये आणि त्यांना खूप जास्त असं म्हणजे प्रॉब्लेमचं सोल्युशनपर्यंत विद्यार्थी जेव्हा जात नाही त्यावेळी नक्कीच विद्यार्थी मित्र काय करीत असतात, स्किप करीत असतात. तर हा प्रकार टाळा. आणि सेकंडली पी वाय क्यूज बघा, मॅथच्या भागावर कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहे लास्ट फाईव्ह इयर्समध्ये. ठीक आहे, टाईमवर आले का, डिस्टन्सवर आले आहेत का, घड्याळाचे प्रश्न आहेत का, नफ्या तोट्याचे प्रश्न आहेत का, डी आय ऑब्व्हियसली असतातच. ठीक आहे, सो कोणत्या स्वरूपाचं डी आय मागील पाच वर्षामध्ये विचारलेलं आहे, है ना. हां, सो हे तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, सो हे पहिली महत्त्वाची गोष्ट जे डेली बेसिसवर तुम्हाला विदाऊट एनी म्हणजे निष्काळजीपणा आपल्याला हा भाग करावा लागेल. आता उर्वरित भाग आहे तो म्हणजे सिक्स ते सेवन युनिट. ठीक आहे, सिक्स ते सेवन युनिट आहे. आता हे सहा ते सात युनिटचा भाग काय आहे, तर या सहा ते सात याचा अर्थ म्हणजे असा की एक जे युनिट आहे युनिट थ्री ते कंप्रेशन आकलनावर आधारित आहे. सो ऑब्व्हियसली याचं प्रॅक्टिस करावं लागेल, तुम्हाला पॅरेग्राफ सोडवून बघावं लागेल, कारण डायरेक्टली एक्झामिनेशनमध्ये एकच तास आहे, म्हणजे पूर्ण एक्झामिनेशनमध्ये एक तास आहे असं नाही. सो पेपर वन जे आपल्याला सोडवायचं आहे तर वन आवर्सच आपल्याकडे असतो पेपर वन सोडवण्यासाठी. सो पेपर वनचा पेपर कठीण आहे असं आपण म्हणू शकत नाही. पेपर वनमध्ये बहुधा विद्यार्थ्यांना जी प्रॉब्लेम असतं ती म्हणजे टाइम मॅनेजमेंटची असतं, कारण पर्टिक्युलर साठ मिनिटामध्ये विद्यार्थी मित्रांनो मॅथही सोडवायचं आहे, रिझनिंगही सोडवायची आहे आणि उर्वरित जे सिक्स युनिटचं आपलं थेरिकल पार्ट आहे ज्यामध्ये टीचिंग, रिसर्च रिसर्च आहे, communication, I C T, environment and higher education हा पण भाग सोडवायचा असतं. सो अशा वेळी काय होत असतं, आपलं टाइम मॅनेज होत नाही. तर हे टाइम मॅनेजविषयी आपण काय करूया, येणारे समोरचं जे काळ आहे त्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच त्याविषयी सुद्धा सांगणार, म्हणजे तुम्ही एक पर्टिक्युलर प्लॅनिंग अनुसारच सगळ्या गोष्टी करणार. पण तत्पुरती आपण बघूया की अभ्यास आपल्याला कशा पद्धतीने येणाऱ्या वेळेमध्ये कव्हर करायचा आहे. फर्स्ट ऑफ ऑल मॅथचं प्रॅक्टिस सुरू करा. मॅथचे प्रश्न स्किप करण्याऐवजी तुम्हाला निश्चित सोल्युशनपर्यंत आपण जायचं. त्यानंतर राहिलेलं compression. So obviously practice करा, प्रॅक्टिसनेस यावर आपण कमांड घेऊ शकतो. बाकी सिक्स युनिटसाठी नक्कीच तुम्ही डेली बेसिसवर सेशन्स बघत आहात तर तुम्हाला फायदा होताना दिसूनच येईल. ठीक आहे. ज जसं की फॉर एक्झाम्पल विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक युनिट घ्या, जसं टीचिंगची युनिट घेतली, ठीक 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 आहे. सो या टीचिंग युनिटसाठी तुम्ही दहा दिवस द्या. ठीक आहे, टेन डेज. ओके, टेन डेजमध्ये हे जे युनिट आहे त्याला कव्हर करा. ठीक आहे, असं करत करत तुम्ही काय करणार आहात, संपूर्ण युनिट कव्हर करणार. टेन डेजमध्ये नक्कीच तुमच्याकडे एक ते दोन दिवस नक्कीच त्यामध्ये सुद्धा एम सी क्यूज आणि पी वाय क्यूज प्रॅक्टिस करिता आपल्याला द्यावं लागेल. ठीक आहे, दहा ते बारा दिवसामध्ये मॅक्सिमम तुम्हाला सांगत आहे, दहा ते बारा दिवसामध्ये नॉर्मली जर आपण विचार केलेलं तर युनिट वन हा कव्हर होत असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा डेली बेसिसवर एक टॉपिक जरी केलेलं तर नक्कीच दहा दिवसात दहा टॉपिक आपले टीचिंगचे अभ्यासून होणार. त्यानंतर दोन दिवस द्या, पी वाय क्यू आणि एम सी क्यूज या आधारावर जे जे विचारलेले आहे त्याचा अभ्यास करून घ्या. ठीक आहे, ओव्हरऑल जर बघितलं पेपर वनचा अभ्यास करताना M C Q, P Y Qs आणि पी वाय क्यू टॉपिक्स हे असं टर्निंग पॉइंट आहे आणि वारंवार सराव. ठीक आहे, तर हा जर आपण नियमित पणा एक बाळगला आणि बघा कोणतीही एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यासाठी डेडिकेशन मागते बरं. ठीक आहे, हार्डवर्क खूप इम्पॉर्टंट आहे. खूप साऱ्या गोष्टी आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला स्किप करणं सुद्धा आवश्यक आहे. जर काहीतरी मिळवायचं आहे तर त्यासाठी तेवढ्याच डेडिकेशनने आपण मेहनत करायला हवी, तेव्हा तेव्हाच आपल्याला अल्टिमेटली सरते शेवटी त्याचं फळ मिळेल आणि आपण असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत होणार. ठीक आहे, सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर वनचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली दोन लाईव्ह सेशन्स आहे, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन्स अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, फुल सिलेबस मॉक टेस्ट देखील अवेलेबल आहे. दोन हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आहे, P Y Q with detail solution, सोबतच एव्हरी सॅटर्डेला टेस्ट देखील आपल्याला प्रोव्हाइड केली जातं. सो हा जो कंप्लीट पेपर वन आहे याची नवीन बॅच दहा फेब्रुवारीपासून स्टार्ट होत आहे. सो कोर्सला जॉईन करण्याची फीस तीन हजार आहे, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण काय करायचं बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. आता आपण बघूया पेपर टू संबंधित आपल्याला काय करायला हवं. ठीक आहे, आता पेपर टूचं सर्वप्रथम तुम्ही काय करा, अभ्यासक्रम काढा. ठीक आहे, कारण याचा अभ्यासक्रम खूप महत्त्वाचं ठरतं. सो फर्स्ट ऑफ ऑल अभ्यासक्रम ओव्हरऑल टेन युनिट्स आपल्याला पेपर टू मध्ये सुद्धा दिलेली आहे. ठीक आहे, पेपर टू हा अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून म्हणजे एक युनिट दहा दिवसात कव्हर होणारा भाग नाही.
ठीक आहे, कारण युनिट वाईज जर आपण गेलेलो, ठीक आहे, तर जरा खूप महत्त्वपूर्ण असं पार्ट यामध्ये विचारतात. खूप मोठे मोठे युनिट्स आपल्याला दिलेले आहे, खूप मोठा मोठा टाइम पिरियड आपल्याला या स्पेसिफिक पेपर टूच्या सिलेबसमध्ये आपल्याला गाठायचा आहे. सो अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम काढा अभ्यासक्रम. ठीक आहे, अभ्यासक्रम काढून झालेलं त्यानंतर बघा क्वेश्चन पेपर. ठीक आहे, सेकंड स्टेप काय असणार आहे, क्वेश्चन पेपर काढायचं. ठीक आहे, डाउनलोड करून घ्या सगळ्यांनी क्वेश्चन पेपर्स. ओके, हां, क्वेश्चन पेपरमधून कोणत्या असे भाग आहे असे टॉपिक निवडा ज्या भागातून काय केलेलं आहे जास्तीत जास्त वेळा आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहे, असे टॉपिक्स काढायचे. ठीक आहे, ओव्हरऑल समोरचे चार ते फाय फोर टू फाईव्ह मंथ्समध्ये विद्यार्थी मित्रांनो सात ते आठ युनिट आरामात आपल्या कव्हर होतात. ठीक आहे, हां, बिलकुल जर आपण नॉर्मली गेलो, ठीक आहे, विदाऊट एनी बर्डन टेन्शन, खूप खूप म्हणजे <laughs> एकदम त्यामध्ये हे न जाता एकदम संयमतेने जरी तुम्ही प्रयत्न केले तर मॅक्सिमम दहापैकी आठ युनिट आपल्या कव्हर होतात. आणि बघा संपूर्ण सिलेबस तर नक्कीच असा एक आपला लूप हॉल असतो. Loop hole in the sense म्हणजे असं एखादी युनिट असतो जे आपल्याला म्हणजे जमत नाही किंवा त्याविषयी आपल्याला थोडा म्हणजे म्हणजे असं समजा की समजण्यास किंवा अंडरस्टँडिंगमध्ये आपल्याला जरा प्रॉब्लेम जात असतं. ठीक आहे, बरं, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, असं टॉपिक आपल्याकडे असेल तर आपण त्यानुसारही अभ्यास करू शकता. ठीक आहे, किंबहुना या येणाऱ्या चार ते पाच महिन्यामध्ये बघा तुम्ही सात आठ युनिट इझिली कव्हर करू शकता. डेली बेसिसवर जरी तुम्ही म्हणजे इझी टू हा हार्ड जायचं, म्हणजे अभ्यासक्रमामध्ये जे युनिट तुम्हाला खूप आवडतं म्हणजे इंटरेस्टिंग भाग आहे, जसं फॉर एक्झाम्पल मला सांगायचं झालं तर माझी ऑब्व्हियसली मला आधीपासूनच मॉडर्न हिस्ट्री हा माझा फेवरेट पार्ट आहे. ठीक आहे, आणि अभ्यासक्रमात मी नक्कीच याच भागातून सुरुवात करते. ठीक आहे, इझी पार्टकडून हार्ड पार्टकडे तुम्ही अभ्यास करा, म्हणजे एक तुमचं काय होईल, लिंक जे आपण म्हणतो लिंक लागेल अभ्यास करण्याची. ठीक आहे, सो हा तुम्हाला पद्धतीचं अनुसरण करायचं आहे. एक पर्टिक्युलर टॉपिक तुम्ही अभ्यास केलेला आहे, या टॉपिकवर काय काय पी वाय क्यूज यापूर्वी आलेले आहे, काय काय एम सी क्यूज यापूर्वी आपल्याला आणखीन म्हणजे बेस्ट वे आपल्याला जेव्हा अभ्यासाचा आपण म्हणतो तो म्हणजे पी वाय क्यूज आणि एम सी क्यूज प्रॅक्टिस असतं. त्यामुळे दहा युनिटचं विभाजन करायचं. विभाजन केल्यानंतर यामधून सोपी जे टॉपिक आपल्याला वाटत आहे असे थो सोपीपासून आपल्याला सुरुवात करून हार्डकडे जायचं आहे. ठीक आहे, सेकंडली मॅक्सिमम आपल्याला युनिट स्कोअर करायचा आहे आणि मोस्ट स्कोरिंग युनिट आपल्याला दिसून येतं.
अभ्यासक्रमामध्ये मोस्ट स्कोरिंग आपल्याला युनिट्स दिसून येतात. ठीक आहे. सो हे जे खूप स्कोरिंग अशा युनिट्स आहे त्याला बघा. ठीक आहे. जसं हिस्ट्री संबंधित मी वारंवार तुम्हाला सांगतच असते, तसंच प्रत्येक सब्जेक्टचं मोस्ट स्कोरिंग असे युनिट्स आहे. युनिट वनचं सुद्धा सॉरी पेपर वनचं सुद्धा मोस्ट स्कोरिंग भाग आपल्याला पाहायला मिळतो. सेम त्याचप्रमाणे पेपर टूचं सुद्धा आपल्याला खूप महत्त्वपूर्ण भाग जो आहे, स्कोरिंग पार्ट जे आहे, युनिट्स टॉपिक आपल्याला दिसून येते, ते बघा. आणि या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर टूचे देखील आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहे. यामध्ये कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्या विषयाचे कोर्सेस अवेलेबल आहे. आणि यांची बॅच स्टार्ट होत आहे पेपर टूची दहा तारखेपासून. फीज आहे बारा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये पेपर वन यावर फ्री मिळेल. ठीक आहे. सो ओव्हरऑल पेपर वन आणि पेपर टू असे दोनही पेपर यातून कव्हर होणार. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. ठीक आहे. सो अशा प्रकारचं जर तुम्ही एक प्रकारे नियोजन केलेलं, काही मुद्दे जर तुम्ही लक्षात घेतलेले, सो नक्कीच विद्यार्थी मित्रांनो येणारी जी परीक्षा आहे ते क्वालिफाय करण्यापासून आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. नक्कीच आपण येणारी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय होऊन आपलं जे स्वप्न आहे असिस्टंट प्रोफेसर होणं याकडे आपण नक्कीच वळू शकतो. आणि सोबतच सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.